जय महाराष्ट्र. आज इचलकरंजीमध्ये राणीबाग या ठिकाणी अ, आपण व्हिडिओ करतोय. त्याचं कारण असं आहे, लहान मुलांची खेळणी बसवावीत म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर लहान मुलांची खेळणी सुद्धा बसवली गेलीत. अ, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे अ, माननीय अ, नामदार सतेज बंटी पाटील साहेब, माजी पालकमंत्री आहेत, त्यांनी यासाठी निधी सुद्धा मंजूर केला. आणि जवळनं दाखवा, खरं साहेबांचं कौतुक की साहेबांना अ, आपल्या इचलकरंजीसाठी अ, लहान मुलांसाठी हा खेळण्याचा निधी मंजूर केला आणि त्यामध्ये आठ लाख तेरा हजार तीनशे बावीस अ, एवढा निधी आपल्या या ठिकाणी बागेला दिलाय. पण त्यानंतर जर बघितलं तर कामाची मुदत जी सुरू आहे ती लिहिलेली नाही, काम पूर्ण झालेलं नाही. हे ठेकेदाराचं नाव स्काय इन एवढंच टाकलेलं आहे. आता इचलकरंजी महानगरपालिकेने हा बोर्ड लावलाय, पण हे काम होऊन दोनच महिने झाल्यात. त्यानंतरची अवस्था दाखवतो यापुढे. अं, ही खेळणी आहेत बघा, दोनच महिने झाले खेळणे बसून आणि त्या खेळण्यामध्ये हे बंद ठेवलंय, हे प्लास्टिक बांधून. का तर इथं जवळ दाखवा, हे दोन महिन्यामध्ये तुटलंय. म्हणजे पहिलेची खेळणी बरी होती की काय, अशी अवस्था या ठिकाणी झाली. मुलांना खेळतात नाही. त्याच्या पुढे जाऊया, पुढे आणखीन खेळणे आहेत ते बघूया. खेळणे आहेत ती जुनी खेळणी काढलेली आहेत आणि जुनी खेळणी काढताना हे जे आहे अं, लोखंडाचा ज्या त्याच्या अं, बाजू असतील, अँगल असेल, ते अँगल या ठिकाणी असंच ठेवलंय. ह्याच्यावर जर मुलं पडली तर ते कितपत अं, अं, त्याचा जीव जाऊ शकतो किंवा धोकादायक आहे हे बघा. इथंच लहान मुलांची खेळणी बसवलेली आहेत. त्यानंतर हे इथं अँगल जे आहेत जुने ते पूर्णपणे काढायला पाहिजे होते मुळापासून. पुढे जर बघितला तर हे लहान मुलं इथंच खेळतंय, इथून इथं सुद्धा तसं अँगल ठेवलेलं आहे. ही त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे काढून घेणं. ठेकेदाराबरोबर इथं बघा, अजून पुढे दाखवा, हे सुद्धा जुनं अं, आहे तसंच वर ठेवलेलं आहे. <clears throat> हे लहान मुलं आता इथे खेळतंय. हे लहान मुलं खेळताना सुद्धा इथं सुद्धा बघा, इथं पडायचे चान्सेस आहेत मुलांचे. म्हणजे हे ठेकेदाराची जबाबदारी आहे, इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे हे काम चांगलं करून घेणं. यानंतर बघा, आता नवीन खेळणं दोन महिन्यात जे तुटलंय ते आणखीन एक दाखवतो. इथे एक बघा, हे सुद्धा बघा, हे तर जवळ दाखवा जरा, किती मोठं आहे. ह्याच्यावर जर मुला डोक्यावर पडलं, अं, मला कालच माहिती मिळाली की ह्या ठिकाणी एक अर्धा फुटावरच इथं मूल पडलं. अं, काल तशीच माहिती मिळाल्यावरच आज आलोय आम्ही इथं. तर हे धोकादायक आहे आणि जर कुठल्या मुलाला लागलं तर त्याची पूर्ण जबाबदारी इचलकरंजी महानगरपालिकेच्या पुढानी खेळ. या खेळण्याबरोबरच इथं बघा, इथं लाईट सुद्धा नाही. हा सगळा अंधाराचा भाग आहे. ही लाईट एवढ्या पट्ट्यामध्ये सगळीकडे बंद आहे. ही लहान मुलं खेळतात. हा, हे खेळणं बघा, हे खेळणं आत्ताच बसवलेलं आहे, जवळनं दाखवा. त्यामध्ये हा जी ही जी स्प्रिंग आहे, इतकी जाड ही स्प्रिंग सुद्धा तुटलेली आहे. म्हणजे हे खेळणं दोन महिन्यात जरी खेळणी बाद होत असतील तर याची क्वालिटी काय आहे? अं, आता दुसरा झोपाळा, मगाशी जो पहिला आपण बघितला तसाच एक झोपाळा परत अ, इथं प्लास्टिक लावून इथं अ, हे खेळू नये म्हणून मुलांनी आहे. इथं बघा तुटलाय हा. जर ही क्वालिटी असेल, म- ह्या कॉन्ट्रॅक्टरनं केलेली दोन महिन्यात जर तुटत असेल तर लहान मुलांच्या खेळण्यामध्ये लहान मुलांचा जिथं आनंद आहे या ठिकाणी सुद्धा भ्रष्टाचार तुम्ही करताय, म्हणजे तुम्ही नालायकपणाचा कळस या ठिकाणी निर्माण होतोय. जे कॉन्ट्रॅक्टर आहेत यांच्यावर अधिकारी, त्याचबरोबर अं, माननीय बंटी पाटील साहेब आणि आपल्या इथले आमदार साहेब असतील, खासदार साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ही खेळणी या महिन्याभरात चांगल्या पद्धतीचे बसवून घेणं ही जबाबदारी प्रशासनाची आहे. नसेल तर आम्ही ह्या बागेमध्ये लहान मुलांना घेऊन प्रत्येक बागेच्या ठिकाणी आंदोलनं करू आणि लहान मुलांच्या मार्फत ही आंदोलनं करणं म्हणजे इचलकरंजी महानगरपालिकेसाठी शर्मेची बाब असेल. त्यामुळे लवकरात लवकर त्यांनी एका महिन्यात ही खेळणी व्यवस्थित करावी अशी विनंती करतो. जय महाराष्ट्र.